पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यातील जनावरांसाठी वापरा आता स्पेशल पशु आहार बुलेट राजा. बुलेट राजाचा वादा, गाई म्हशी दूध देतील जादा. प्रति जनावर प्रतिदिन तीन ते चार लिटरपर्यंत दूध वाढ निर्मितीची निश्चित हमी. होलसेल दरात खरेदीसाठी आजच संपर्क करा पंच्याण्णव सत्तावीस त्रेसष्ट छप्पन्न चाळीस तसेच सत्त्याण्णव तीस बारा चौदा चौऱ्याऐंशी. ठिकाण राहुरी शनी शिंगणापूर रोड, मुक्ताई वजन काट्यासमोर, ब्राह्मणी, तालुका राहुरी.
आपलं Ganrajya Newsमध्ये स्वागत. आपण आहोत राज्याचे माजी मंत्री आदरणीय प्राजक्ता तनपुरे यांच्या समवेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नेमकं प्रचारादरम्यान मतदारांच्या समस्या असतील, अडचणी असतील आणि सुरू असलेल्या या निवडणुकीला तुम्ही कसे पाहतायत?
गेल्या मी मागची जी आमची टर्म होती, मी अध्यक्ष तीन वर्ष होतो, नंतर दोन वर्ष इतर लोक अध्यक्ष होते, मी आमदार झालो. त्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये विकासाची कामं राहुरी शहरामध्ये आम्ही केली. मग ते मूलभूत जे पिण्याच्या पाण्याची योजना असो, जी भूमिगत गटार योजनेचं देखील काम चालू आहे, ते मीच राज्यमंत्री असताना सूचना करून कामाला प्रोसेसला त्या ठिकाणी सुरुवात केली होती. हे पाणी झालं, ग ह्याचं गटार झालं, त्याचबरोबर घंटागाडी राहुरी शहराच्या प्रत्येक घरोघरी घंटागाडी सकाळी जात असते. कचऱ्याचं आपण घरोघरी जाऊन लोकांकडनं कचरा गोळा करतो आणि त्या कचऱ्याचं नंतर जोगेश्वरी आखाड्याच्या पुढं कचरा डेपो आहे. कचरा डेपो म्हणताना तुम्ही एकदा दोन बघा, कचरा उद्यान आहे ते, तिथं त्याच्यावरती प्रक्रिया करून खत तयार करतो आणि या सगळ्या मूलभूत गरजा राहुरीकरांच्या आपण व्यवस्थितपणे सोडवतो. त्याचबरोबर ज्या इतर ज्या काही गोष्टी आहेत, जलतरण तलावाचं काम चालू आहे, स्विमिंग पूलचं, आपण हे जॉगिंग ट्रॅक जिथं आत्ता आपण आहोत, अत्यंत सुंदर असा जॉगिंग ट्रॅक इथं लहान मुलांपासून वृद्ध लोक चालण्याकरता येतात, व्यायाम होतो, खेळणी आहेत लहान मुलांना खेळण्याकरता. कित्येक गोष्टी आपण विकासाचे कामं या राहुरी शहरामध्ये केले. बस स्टँडच्या कामाकरता मी आमदार असताना निधी मंजूर करून आणला. तरुण मुलांना स्पर्धा परीक्षांसाठी अभ्यास करण्याकरता जवळपास दीड दोन कोटी रुपयांच्या अभ्यासिकेचं काम आता चालू आहे, ते अंतिम टप्प्यामध्ये आहे. असे कित्येक उदाहरणं खरं सांगता येतील. पण दुर्दैवानं ह्या चार वर्ष निवडणूक न झाल्यामुळं नगरपालिकेत नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नाही, प्रशासक त्या ठिकाणी राज्य करत असल्यामुळं काही थोडीशी कामामध्ये शिथिलता आलेली आहे. उदाहरणार्थ घंटागाड्याचं टायमिंग थोडं थोडं कमी जास्त व्हायला लागलेलं आहे. काही ठिकाणी गाड्या चांगल्या क्वालिटीच्या नसल्या नादुरुस्त होतात आणि अशा काही ज्या विषय आहेत ते मला खात्री आहे की आमची सत्ता आल्यानंतर त्याच्यावरती बारकाईनं त्या त्या प्रभागातले नगरसेवक, आमचे नगराध्यक्ष काम करून त्याही छोट्याशा ज्या प्रशासकाच्या काळात ज्या काही त्रुटी थोड्याशा उद्भवल्या त्या देखील दूर करून चांगलं राहुरी शहरवासियांना चांगलं प्रशासन नगरपालिकेचं आम्ही देऊ अशी मला खात्री.